नमस्ते. आता मघाशी एक मी व्हिडिओ केला आहे, तर तो मी भाग 3 म्हणून अपलोड करणार आहे आणि हा जो आत्ता व्हिडिओ बनवते तर तो भाग 4 म्हणून अपलोड करणार आहे. ॲक्च्युली तिसऱ्या भागामध्ये जरा मी घरातले म्हणजे पर्सनल बोललेली आहे, म्हणजे मिस्टरांबद्दल किंवा वादाबद्दल, तर ते मिसअंडरस्टँडिंग आमच्या दोघातही व्हायला नको आणि पुढं भविष्यात ह्या गोष्टी कशा घडणार आहेत हे मलाही माहीत नाही आहे. ह्याचे परिणाम म्हणजे एक क्रिया प्रतिक्रिया जो प्रकार असतो, तर वैयक्तिक तर आपली टिप्पणी नाही करायची, बट जर मला माझी स्टोरी प्रेझेंट केली तर म्हणजे मला कसं वाटतं नेहमी म्हणजे जसे आता डायरेक्ट बोलते की मी कशी घडली, हे व्यक्तिमत्व कसं घडलं की अन्यायाविरुद्ध लढणं किंवा हुंडाबळी, स्त्रियांच्यावर होणारे अन्याय अत्याचार ह्याच्या विरोधात बोलण्यात व्यक्तिमत्व घडलं. इवन मी माझ्या आईवडिलांना म्हणायचे की मी माझ्या बैठकीत उभी राहून सांगणार आहे, हुंडा मागणाऱ्या भिकाऱ्याशी मला लग्न करायचं नाही आहे. आणि योगायोगानं माझ्या वडिलांनी खरोखर मला बैठकीत उभं केलं होतं. तो भाग वेगळा, म्हणजे तो तो ते माझं ड्रीम कंप्लीट झालं तर झाला विषय वेगळा. बट एक करारी व्यक्तिमत्व किंवा खरेपणा असं कुठून कुठून भरलेलं म्हणजे घडवलेलं असेल की व्यक्तिमत्व असं घडवलं गेलं की मम्मी मम्मी अतिप्रामाणिक, वाचनाची फार वेड, असं प्रत्येक व्यक्तींचा असा जो प्रभाव असतो, वाचनाची वेड आणि एक स्वतःचा शोध किंवा जगायचं कसं हे शिकायचं आणि एक मातृत्व जास्त किंवा लहान मुलं आवडतात किंवा म्हणजे हे जे गुण आहेत, कौतुक नाही गुण, अशी व्यक्ती एक आणि समोरची व्यक्ती अशी म्हणजे नवरा बायकोचं सांगते मी, ती व्यक्ती साधी, असं फारसं काही नाही बाबा, ठीक आहे बाबा, एक साधं व्यक्तिमत्व असावं, 2 टाईम काम करून यायचं, संध्याकाळी जेवायचं वगैरे ठीक आहे, आपल्या आपल्या घरातले वगैरे बघायचे, फारशा काही अपेक्षा नाहीत जीवनाकडून, अशी व्यक्ती. आणि म्हणजे एक स्वतःचं ठीक आहे बाबा, स्वतःचं जिद्द किंवा कुठलाही आर्थिक मोठा असा डबुलं म्हणतो ना आपण, किंवा आमचे असे 4-5 फ्लॅट आहेत आणि आमचे एक एक फ्लॅट आहे असा प्रकार नाही, 2 टाईम खाऊन पिऊन सुखी व्यवहार, पिऊन कंसात पिऊन <laughs> तर तसे असताना कसे राहिले जातात. आणि ही जी स्टोरी घडवली आहे तर ह्या स्टोरीतून काही शिकता यावं यासाठी स्टोरी असावी की. आणि पण ह्या सगळ्या स्टोरी मी फास्ट माझाही मी आत्महत्येचा मी व्हिडिओ टाकलेला आहे की अगदी तिथपर्यंत जाऊन म्हणजे जीव जाईपर्यंत अवस्था येते, पण फक्त श्रद्धा, श्रद्धेवरील विश्वास किंवा समंजसपणा, सगळ्या गोष्टी म्हणण्यापेक्षा एका शब्दामध्ये अर्थ येईल की दृष्टिकोन, तो तुमचा पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक तुमची विचारसरणी.
तुमची विचारसरणी जर पॉझिटिव्ह असेल, व्यक्तिमत्व घडलं असेल आणि याचा अर्थ की श्रद्धेतून मी जे एका व्हिडिओमध्ये माझ्या पप्पांच्या संदर्भात ते त्यांची परीक्षा पास झाली होती तेव्हा ते मी लावलेला कौल, म्हणजे हे अशातून ह्या अशा अशा घटनामधून झुकाव सगळा श्रद्धेत गेलेला किंवा स्वतःला आलेले अनुभव अध्यात्मातून. म्हणजे दाडपण मी सांगितलं ना, मी दाडपण ठेवली होती की मी फक्त नामस्मरणातून का 7 डॉक्टर केले, मला रिॲक्शन आली. सो अध्यात्मात काहीतरी शक्ती आहे ही पूर्णतः जाणीव घेऊन संत महात्म्यांचे सगळं वाचून स्वतःला काहीतरी जगायला शिकायचं आहे असं म्हणून घडलेलं व्यक्तिमत्व. आणि मी लग्नाच्या आधीपासून म्हणायचे मला कपडे, भांडी, मुलं बाळं याच्यात अडकायचं नाही, मला काहीतरी करून दाखवायचं. तर काय काहीतरी करून दाखवायचं ते बहुतेक हे असेल की स्वतः सहन कर, की एखादी स्त्री रडते, एखादी स्त्री घर सोडून जाते, एखादी स्त्री आत्महत्या करते, एखादी स्त्री कुठंपर्यंत किती सहन करू शकते, एखादी स्त्री स्वतःसाठी स्टँड किती घेऊ शकते. एवढी करारी असणारी मी, एवढी भांडकुदळ, लिटरली जर ज्यांना ज्यांना पटत नाही ना त्यांना मी भांडकुदळ मैत्रिणी काही मला म्हणायचे असं मला वाटलं तर ज्यांना माझा स्वभाव कळतो त्यांना माहिती आहे मी फार समंजस आहे वगैरे, पण माझं एक नेचर स्ट्रेट फॉरवर्ड आहे, म्हणजे काय असेल ते समोर बाबा जेवढ्याच तेवढं. आणि फार फार अति अति बोलायची वेळ की असं मला असं वाटतं ते समोरच्याला सगळं असं भरभरून द्यावं, जे मला मिळाले असं भरभरून सांगावं की त्याला त्यातनं काहीतरी मिळेल. त्यामुळं जरा जरा जास्तच सांगितलं जाणं, फुकटचा सल्ला असं म्हणू आपण, तर तसं व्यक्तिमत्व. आणि त्याच्यातून कदाचित एखाद्याला असं वाटेल की शहाणपणा सांगते वगैरे, असं व्यक्तिमत्व. किंवा पुढच्याबद्दल वाटणारा अद्वैत भाव, हा शब्द फार छान आहे, अद्वैत भावाचा अभ्यास करा या शब्दाचा, तर असं व्यक्तिमत्व. आणि बाकी समोरची व्यक्ती तशी मिळेलच असं काही नाही, भावनेमध्ये असेल का किंवा समोरील व्यक्ती तशीच घडलेली कशावरून असेल किंवा कशी असेल, त्यांची स्वप्न संसाराची वेगळी असतील किंवा त्यांना संसाराचा वेळही नसेल, असंही होऊ शकतं ना. तर ह्या गोष्टींचा कल्पना विलास, संपलेली स्वप्न किंवा आम्हाला लग्नानंतर फक्त स्ट्रगलच आलं, आध्यात्मिक अभ्यास केला तर तो आठवा गुरु कुठला गुरु असतो तो असतो, महत्त्वाचं कर्म असतं, मागील कार्मिक अकाउंट ह्या जन्मात काहीतरी देणं ते फेडायचं असतं.
सगळ्यात आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याला येऊया की जेव्हा प्रसंग येत राहतो त्या प्रसंगातून तुम्ही किती स्किलफुली बाहेर पडता हे कळण्यासाठी आलेला तो प्रसंग असतो आणि तुम्ही स्किलफुली कसे बाहेर पडता हे तुमची मुलं पाहत असतात. त्यामुळं तुमचा आत्मविश्वास बघून त्या मुलांचा आत्मविश्वास डेव्हलप होत असतो. आता जर हे प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वावर डिपेंड राहतं, मगाशी म्हणाल्याप्रमाणे दृष्टिकोन तितकाच महत्त्वाचा राहतो की समजा माझ्या बाबतीत एखादी घटना घडली, माझ्या बाबतीत एखादी घटना घडली तर मी त्यातून अर्थ कोणता काढते हेही तितकंच महत्त्वाचं. समजा तिथे माझा इगो आला नाही की नाही ह्यानं असं केलं ना ह्याला असंच करणार, तर त्याच्या गोष्टी म्हणजे तिथून पुढे होणाऱ्या गोष्टी किंवा येणारे आन्सर्स वेगवेगळे असतात. तसं की नाही त्याने असं झालं असेल कदाचित, त्यामुळे मग हा त्याने प्रसंग त्याने असा आणला असेल की समंजसपणा. आणि जीवनामध्ये ना जो समंजस असतो, आता जर नवरा बायकोमध्ये म्हणाल तर जो समंजस असतो ना, नवरा समंजस असला किंवा बायको, तर आपण जो समजून घेतो ना त्याला जास्त सांगतो. कधी ऑब्झर्व करा, म्हणजे नवरदेव जर समजूनच घेणार नाही, घ्या समजून, तिला अजून नाही कळत एवढं, तिला अनुभव नाही. आणि बायको समजून घेणार असलं की तुला कळतं ना, त्याला एक कळत नाही. थोडक्यात ज्याला समजतं त्याला सांगितलं जातं आणि ज्याला समजून घ्यायचं नाहीच त्याच्या नादाला कोण लागतच नाही, त्याला त्याचंच खरं करायचं असतं. प्रत्येक घरात असं कोणीतरी असतं, त्याचा दोष नसतो तो. त्या आपण म्हणतो ना एखादी व्यक्ती फार वाईट, त्याला ठरवून ठेवतो आपण किंवा त्याच्या कर्मामध्ये ती व्यक्ती उभी राहू शकत नाही इच्छा असूनही. ती व्यक्ती वाईट नसते मुळात. बघा तुम्ही कधी, म्हणजे मी अनुभव घेतला की व्यक्ती वाईट नसते, तर ती व्यक्ती इच्छा नसते त्या व्यक्तीला वाईट वागायची, पण ती कृत्य घडलं जातं. आणि ह्या खऱ्या खऱ्या घडणाऱ्या घटना आहेत की मी अनुभवल्यात, असं काही नाही की सांगी वांगी आहे की वाचून सांगते, स्वतः अनुभवलेल्या आहेत मी. म्हणजे कुठल्या घटना तुमच्या आयुष्यात विनाकारण घडत नसतात. आता इंट्युशन म्हणालो आपण किंवा जे आतून येणारा बोली, पूर्वी बघा उचक्या लागायच्या, तर त्यालाही रिझन होतं. अजून पण उचक्या लागल्या की तुम्ही जवळच्यांना फोन करता किंवा तर ते ती जी शक्ती आहे जी अध्याय कळलेली आता नव्याने येते, आता पैसे देऊन येते, पहिल्यांदा फुकट होती म्हणून किंमत नव्हती. ॲज लाईक that तुमचे काहीतरी मागील ऋणानुबंध असतात तर ते तुम्हाला फेडावेच लागतात. मग आत्ता काय झाले, दिला डिवोर्स, केला खून, मारला त्याला, हिला कापला. मला जेव्हा माझ्यावर प्रसंग आले तेव्हा मी एकच ठरवलं, भोग भोगून संपवेल, भोग भोगून संपवेल आणि उभे राहिले. काय येईल ना प्रसंग येऊ दे, ह्या जन्मात देवा पुनरपी जन्मा येणे नाही.
एवढं बोलूनच देवाला हात जोडले. काय असेल प्रारब्धात मी भोगायला तयार आहे. खरं झालं कसं ते मलाही कळलं नाही. माझं लग्न ठरवायचं, माझं लग्न ठरवायचं, वडिलांचे हाल व्हायचे. मुंबईमध्ये 8-10 तासाची, 12 तासाची काय असेल ते ड्युटी करायची. तिथून स्थळ आले की तिथून वडील माझ्या एवढा प्रवास करून सातारला यायचे, तेव्हा फार वेळ लागायचा. आणि मग तिथून परत ते स्थळ बघणार, काय बघणार, अगं 10-10 मिनटं थांबले फक्त घरी, इतके त्यांचे हाल. मग तिथून परत माघारी येणार, मग कुणाला बोलणार आता? वडीलच करते ना सगळ्या नातेवाईकाची थोडे, पण वडीलच. मग करणारा कोण? कर्त्या पुरुषाच्या जीवावर बरेच जण राहू शकतात, पण कर्त्या पुरुषाला कोणाच्या जीवावर अवलंबून राहता येत नाही. माझ्या अशी वडिलांची व्यथा की माझं तसं <laughs> होणार होतं. आणि ते कुणीतरी आपलं सांगितलं असेल मम्मीला की ते ह्याला मग सगळे उपवास धरले, सोमवार धरला, मंगळवार धरला. मला माझा महादेव, ती सतीने भरपूर तपश्चर्या केली पार्वतीने, तसं मी पण भरपूर तपश्चर्या केल्या त्या माझ्या महादेवाला भेटायला. ते कुठे सोमवार धरले, मंगळवार धरले, बुधवार तेवढा धरला नाही, गुरुवार धरले, शुक्रवार धरले, शनिवार धरले, रविवार आणि बुधवार तेवढा धरला नाही. बाकी आठवड्याचे वार धरले. नशीब खिचडी आवडते खायला. शनिवार उपयोगाला आला आणि तो गुरुवार मार्गशीर्षातले चालू होते. तर जेव्हा शनीला कुणीतरी सांगितलं 5 शनिवार करा, आणि ते खरं आहे, म्हणजे कुठल्याही तुम्ही एका श्रद्धेला धरून गेलात ना की मग पहिल्या शनिवारी मला मम्मी काय म्हणाली, तिथं शनीला जा पण समोरून असं दर्शन नाही घ्यायचं. मग सांगितल्यावर तरी मग मी काय गेले समोर, समोरूनच घातलं त्या शनीला ते. म्हणलं बाबा रे, जे काय असेल, जे काय साडेसाती असेल माझ्या मागं राहा, मला माझ्या बाबाचे हाल बघवत नाहीत, हे दे, हे कुठं तरी खपू दे, काय असेल माझं मी भोगायला तयार आहे, हे मनात बोलले मी. वाशीमध्ये सेक्टर 26ला शनी मंदिर आहे, तिथं बोलले मी. आणि कावळा बस बहुतेक शनिदेवानं ऐकलं, तिसऱ्या शनिवारी लग्न ठरलं. ह्या गोष्टींचा आत्ता उलगडा होतो. आणि आता जिथं मी इथं राहते ना एरियामध्ये, इथं शनी मंदिर आहे, शिवाय सगळे मारुती पण आहेत. आता हा फेरा संपत आलाय, फुल स्टॉप व्हायची वेळ आली. त्याच्यात स्वल्पविराम खूप आले. जीवनामध्ये स्वल्पविराम खूप येतात, तर स्वल्पविरामाला तुम्ही पूर्णविराम समजून तुम्ही स्टॉप करून स्किप करू नका. जर स्किप केलं तर एवढं सगळं योजून आलेलं, एवढं सगळं कुठल्या तरी रूपात आलेलं परत तुम्हाला परत रिटर्न पहिल्यापासून सुरुवात करावी लागते. सो कोणी असू दे, आई म्हणून असू दे, वडील म्हणून असू दे, भाऊ म्हणून असू दे, सगळी माहेरची नाती घ्या, सासरची नाती घ्या, प्रत्येक जणाचं आपण काहीतरी देणं असतो. भावनिक असेल, आर्थिक असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, बौद्धिक असेल.
प्रत्येक देणं कधी कधी त्रासदायक होतो. एखादी व्यक्ती कधीतरी व्यक्ती सुखावह वाटते. कधीतरी व्यक्ती एवढी की आजीनं जाताना डोळे चमकले तिचे, माझ्याकडं बघत जीव सोडला. एवढा जीव होता तिचा, ती गेल्यावर कळलं एवढं. म्हणजे माझ्या पडत्या काळात आजीने मला जी दिलेली साथ होती, आजीकडे कुठले, आजी आपले वडील आले कोणी पैसे दिले की ती ठेवायची जपून. आत्तू आली की आत्तूला म्हणायची दे मला पैसे लागतात, त्याकडून पैसे घ्यायचे. दादा गेला, ए दे मला पैसे लागतात, माझा पगार दे. पण आजी पैसे खर्च नाही करायची, ते पैसे आजी मला द्यायची. मला कोण देत नव्हतं का? मी कमवत नव्हते का? स्वाभिमान. आजीला स्वभाव माहिती आहे, कोणाला हात पसरणार नाही, मागणार नाही. वडील मला देत नव्हते का? वडिलांना एकदाच सांगितलं, भाऊ मला बाप पाहिजे, तुम्ही भेटला की पैशाची आशा लागेल अशी मला सवय लावू नका. आणि त्याच आजीनं जाताना 200 रुपये शेजारच्या आजी, ती आजी पण माझी गेली आता गुरुविनाची, त्या आजीजवळ गुरुविनाजीजवळ आम्ही तिघीजणच्या गप्पा खूप असायच्या, त्यांच्याजवळ ठेवून गेली. सावडल्या आजीला माझ्या सावडलं त्या दिवशी तिने मला ते 200 रुपये दिले. प्रश्न पैशाचा नसतो किंवा किती अमाऊंटचा नसतो, त्या त्या वेळेत तुम्हाला समजून घेणारं व्यक्तिमत्व लागतं, समजून घेणारं व्यक्तिमत्व लागतं की इतके भोग, इतके भोग, इतके भोग, इतके भोग की कल्पनाही, म्हणजे मलाही आश्चर्य वाटतं मागं वळून पाहिलं तर की मी एवढं सहन करू कसं शकले, कुठून मला आलं होतं ते बळ. ते एवढं मोठं बळ येण्यामागचं कारण काय होतं की माझं अतोनात माझ्याच नवऱ्यावर असणारं प्रेम किंवा मला जगाला दाखवण्याचा तो जो एक आभास होता की माझा नवरा किंवा माझ्या वडिलांची इज्जत की माझ्या वडिलांची इज्जत, माझे वडील इतरांच्या मुलींना नांदणाऱ्या मुलींना नांदायला होतात, त्यांचे संसार चालू ठेवतात. मग माझ्या आणि मी फार लाडकी सगळ्यांची, मग राणी कुठं आहे किंवा राणीचा संसार कुठे चालला आहे, तर राणीचा संसार छान चालला आहे हे एक वाक्य, किंवा राणी कुठं आहे शाहूपुरीत आहे, ह्या राणी शाहूपुरीत आहे ह्या 3 शब्दांसाठी माझं अख्खं आयुष्य जाळणार, हे मी डिसिजन घेतला त्यानंतर. बरं मग याच्यात मग सासरचे लोक नालायक असतात का? नाही, मुळीच नाही. त्यांचा तो रोल असतो. माझा एकही सासरची व्यक्ती अशी नाही आहे की ती अगदीच वाटलं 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 तर काय माझ्या सासूबाईंना काय वाईट राग आला तरच, बाकी कोणालाही काहीही नाही वाटणार. कारण आईंना काय वाईट वाटेल, एक स्त्री म्हणून त्यांना माझं वाईट वाटेल, पण एक आई म्हणून किती केलं तरी जीव असतो आईचा मुलावर. मग बरं माझं माझ्या नवऱ्यावर प्रेम आहे, मग त्यांचं त्यांच्या मुलावर प्रेम असू नये का?
बरोबर ना? अहो, एखादी आई मुलगा घरात शेजारी मुलं एकत्र खेळत असले, भांडले तरी आपल्या मुलाला झाकत असते आणि आईंचं जरा यांच्यावर जास्त प्रेम आहे, असा प्रकार. आणि त्यामुळं मग आमची भांडणं नाहीत, पण आमच्या दोघांची फार भांडणं, म्हणजे आमच्या मुलांना ना बॉन्डिंग. तर भांडणं होण्याचं रिझन मागच्या वेळी पण मी सांगितलं, जेव्हा आत्ताची जी भांडणं आहेत आणि आमची पूर्वीची जी लोकांची भांडणं आहेत, तर तुम्ही स्वत्व विसरून प्रेम करता. दोन प्रकार होतात, एक स्वार्थीपणा असतो, एक स्वत्व विसरून असतं, ते प्रामाणिक असतं. जेवढे प्रामाणिक आहेत तेवढे ना नालायक लोकं भेटतात, जोडीदार भेटतात. आणि जेवढे चांगले आहेत त्यांना नालायक, म्हणजे उलटं हे असतं. घरातले चांगले असतात तर नवरा धड नसतो, नवरा चांगला असला तर घरातले धड नसतात, सगळं चांगलं असलं तर सून धड नसते, आणि सून किती चांगली असली तरी ती नालायकच असते. मग याच्यातनं उत्तर काय शोधायचं? काही नाही, चालत आले चालत राहणार. वयाच्या 22, 23, 25, 28व्या वर्षी लग्न करून काय काय अपेक्षा काय करू शकता तुम्ही मुलींकडून? तिचं तिला संरक्षण करता येते, तिचं ती डिसिजन घेऊ शकते, तिचं ती आता मुली रूम घेऊन राहतात, त्यांचा ते स्वयंपाक करतात, त्यांचे ते पैसे मॅनेज करतात. मग त्या दिवशीच त्या मुली म्हणाल्या की सगळा संसार आहे, फक्त एक नवरा नाही आहे, ठीक आहे ना. मुलांचंही तेच झाले, थोड्याफार प्रकारे लावतायत मेस, म्हणजे संसाराची गरज भासत नाहीये त्यांना. काय जर फिजिकल जर गरज असेल तेवढीच राहते, म्हणून मग ते लिव्ह इन रिलेशनशिप. याच्यावर जर मुळात जायचं असेल तर अगेन्स्ट जाऊन तुम्ही लग्न ठरवून ठेवा. आता प्रत्येक घटनेमध्ये काय होतंय की एक म्हणजे ठरवून ठेवतो ना आपण, ठरवून ठेवलं की डिसिजन ठेवला की मग ते मिसयूज करतील त्याचा, असंही होतं. मग एंगेजमेंट करून ठेवली तर, किंवा असं केलं तर, बाबा रे एकच सांगा, मला एकच कळतं, जो म्हणजे बघा आता पटलं पटलं तर घ्या, नाही तर तुमचा मार्ग तुम्हाला. तुमची मुलगी असू दे, तुमचा मुलगा असू दे, बेस्ट त्यांना करिअर करायचं असेल तर अफेअरमध्ये पडतात, सध्या ते प्रेमात पडतात, ठीक आहे. पडताना सांगा बाबा आपल्याला झेपल असं कर, तुमच्यात पटत असेल तर आधीच सांगून ठेवा त्यांना, असं असं आहे, असं असं कर, लग्न लागलं तर तुझं तुला खायला लागेल, तुझं तुला घर भाडं भरावं लागेल, सामान आणण्याची पात्रता ठेव, जिच्याशी लग्न करणार आहे तिच्या अपेक्षा पूर्ण करू शकतोस का तर कर, जिच्यासोबत लग्न करायचं आहे तिच्याही गोष्टी क्लिअर असाव्यात की नवरा मिळाला म्हणजे ते सगळं आता ते काय ते प्री वेडिंग शूट, अमकं शूट, हे सगळं अंथरूण पाहून पाय पसरण्यात पात्रता ठेव. तुझे वडिलांचे काय, माझं सांगते, माझ्या माहिती एकुलती एक व्यवस्थित, आम्हाला माज करायला नाही शिकवलेला कधी, पण तरीही टोकाचं मी समजून घेतली परिस्थिती, मी भरपूर समजून घेतली.